आवाज दो. समाज आमच्या हक्काचे, समाज आमच्या हक्काचे. NHM अधिकारी कर्मचाऱ्यांचा, NHM अधिकारी कर्मचाऱ्यांचा. समान काम समान वेतन, समान काम समान वेतन. अरे, मागण्या आमच्या हक्काच्या, अरे, मागण्या आमच्या हक्काच्या. हे शासको, होश में आके बात तो तुमको करनी होगी, न्याय तो तुमको देना होगा. नहीं देंगे तो छीन के लेंगे, नहीं देंगे तो छीन के लेंगे. सरकार खाते तुपाशी, NHM कर्मचारी उपाशी. सरकार खाते तुपाशी, सरकार खाते तुपाशी. आवाज दो, आवाज दो. आज आमच्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. NRHM अधिकारी आणि कर्मचारी यांचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन सुरू आहे. कारण 14 मार्च 2024 रोजी महाराष्ट्र शासनाने GR काढला होता की NRHMमध्ये ज्यांना 10 वर्ष पूर्ण झाले आहे त्यांना त्यांचं समायोजन केलं जाईल व ज्यांचे 10 वर्ष पूर्ण झालेले नाही त्यांना दरवर्षी 30 टक्क्याप्रमाणे समायोजन करण्यात येईल म्हणून. परंतु 1.5 वर्षाचा काळ लोटून गेलेला आहे. आम्ही वारंवार आमच्या अधिकारी आणि कर्मचारी जे आमचं शिष्टमंडळ आहे त्यांनी मंत्रालयामध्ये जाऊन मंत्र्यांची भेट घेतली किंवा आम्ही वारंवार त्यांना निवेदनं दिले की तुम्ही आमची एक वेळा बैठक लावा, आमच्याशी चर्चा करा, आमचा जो प्रश्न आहे तो तुम्ही मिटवून द्या. परंतु शासनाने कुठल्याही प्रकारची याच्यामध्ये दखल घेतलेली नाही आहे आणि म्हणून आम्हाला नाईलाज असतो इथे रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे. आता जे आहे ते आरोग्यसेवा ठप्प झालेली आहे, कारण आम्ही वर्धा जिल्ह्यामधून 600 ते 650 कर्मचारी इथे आंदोलनामध्ये उपस्थित झालेलो आहे. त्याच्यामुळे जे अगदी खालच्या पातळीपासून तर वरच्या लेवलपर्यंत सगळे ऑफिसेसमध्ये बंद आहे. त्याच्यामुळे तुटपुंज्या कर्मचाऱ्यांमुळे जर समजा कुठल्या जनतेवर जर विपरीत परिणाम झाला तर याला फक्त शासन आणि प्रशासन जबाबदार राहील, याला NRHM अधिकारी आणि कर्मचारी जबाबदार राहणार नाही. आणि आमचं त्यांनी लवकरात लवकर जे मागणी आहे ते मान्य करावी. जर त्यांनी मान्य मागणी केली नाही तर आता आम्ही अगदी शांततेने आंदोलन करत आहे. जर आमची मागणी मान्य केली नाही तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू आणि जर ते नाही झालं तर आम्ही साखळी उपोषण करून, साखळी उपोषणाने जरी नाही मानले तरी आम्ही आमरण उपोषण करायला मागे पुढे आता पाहणार नाही. जोपर्यंत आमचं समायोजन होत नाही तोपर्यंत आता आमचा संप जो आहे हा अजिबात मागे होणार नाही. याची शासनाने तुमच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की त्यांनी त्याची शासनाने तात्काळ दखल घ्यावी. आमच्या मागण्या ज्या आहे ते सगळ्यात पहिली मागणी आहे की जो 14 मार्च 2024चा जो GR आहे त्याची तात्काळ अंमलबजावणी करावी. ज्या काही सिनियरिटी लिस्ट आहे काही कॅडरच्या ज्या लावलेल्या नाही आहे त्यांनी त्या तात्काळ लावाव्या आणि जे समान काम समान वेतन आहे आणि जे रॉयल्टी बोनस आहे ते अजूनपर्यंत त्या मिळालेलं नाही आहे ते द्यावं. जे आमची दरवर्षीची 8 टक्क्याची वाढ होती ती 8 टक्क्याची वाढ करून शासनाने 4% केली आहे, ती वाढ आम्हाला 8 टक्केच मिळावी आणि आमच्या ज्या सुट्ट्या वगैरे ह्या सगळ्या आम्हाला मान्य झाल्या पाहिजे, एवढी आमची त्यांना शासनाला मागणी आहे. आम्हाला जेव्हा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे होते त्यांच्या काळामध्ये हा GR निघालेला आहे आणि तानाजी सावंत, डॉक्टर तानाजी सावंत हे तेव्हा आरोग्यमंत्री होते. आम्ही जेव्हा आझाद मैदानला आंदोलन केलं होतं, तेव्हा त्यांनी तिथे येऊन सांगितलं होतं की जी भरती प्रक्रिया होईल ते 30% समायोजनाने आणि 70% सरळ सेवेने होईल म्हणून. पण यांनी सरळ सेवेने 70% भरती करून घेतली, पण आम्हाला मात्र तात्काळ अजूनपर्यंत ठेवलेला आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारचा ऑर्डर दिलेला नाही आहे. ते आहे ती वयोमर्यादा संपायला आलेली आहे. काही आता आमचे जे हे बांधव आहे हे रिटायर झालेले आहे, यांना कुठल्याही प्रकारचा लाभ नाही आहे. यांनी पुढील आयुष्य कसं जगायचं?
पुनर्नियुक्ती मिळालेली नाही.
पुनर्नियुक्ती सुद्धा त्यांना दिलेली नाही आहे. याच्या आधी असं होत होतं NRHMमध्ये की जे रिटायर झालेले परमनंट कर्मचारी आहे ते सुद्धा त्यांना सुद्धा ऑर्डर देत होते, पण हे NRHMमध्येच असून सुद्धा यांना पुनर्नियुक्तीची ऑर्डर दिलेली नाही आहे. आता त्यांनी काय जगायचं, कसं जगायचं, याचा जीवन आणि मरण्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
तुमचे शासनाने मागणी पूर्ण नाही केली तर तुम्ही काय करणार?
आमची जर शासनाने मागणी पूर्ण केली नाही तर आम्ही आमरण उपोषण करणार.